akola शहरात डीप क्लीन ड्राईव्ह युद्ध पातळीवर राबवण्यात येत असून शहर स्वच्छतेवर मनपा आयुक्त आणि प्रशासक कविता द्विवेदी भर देत आहेत. गुरुवारी सकाळी कविता द्विवेदी यांनी सिटी कोतवाली समोरील नाल्याच्या स्वच्छतेची पाहणी केली.
एकवीस आणि बावीसमध्ये जो आपला राम मंदिरचा मोठा राष्ट्रीय कार्यक्रम आंतरराष्ट्रीय स्तरावर पण ज्याचं कौतुक झालेलं आहे, राज्य शासनामार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांनी र रविवारी बैठक आयोजित केली होती. त्या अनुषंगाने akola महानगरपालिकेने पूर्वतयारीसाठी सोमवारी बैठक घेतली माझ्या अध्यक्षतेखाली आणि आम्ही सगळ्यांना रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटीज डिस्ट्रीब्यूट केल्या, वेळा ठरवून घेतल्या, किती वाजता कामाला जातील सगळे आणि कुठलं टार्गेट आहे, मंदिर असतील, मस्जिद असतील, आपले शाळा असतील, गव्हर्मेंट ऑफिसेस असतील, त्यांचे परिसर, असे आपण मायक्रो प्लॅन करून आपल्या अधिकाऱ्यांना दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपले अधिकारी रोज साडेसहा वाजता फील्डवर जात आहेत आणि चांगली मोहीम हाती घेतलेली आहे. मंदिर असो, क्रेमेशन ग्राउंड असो, स्थानिक दळणवळणचे स्टॉप्स असतील, डेपो असतील, स्टेशन्स असतील, हे सगळ्या परिसरामध्ये हॉस्पिटल्स असतील, इथे आपण विशेष लक्ष द्यायला सूचना दिलेली आहे.